तर नमस्कार मंडळी, मी विश्वास जुळे, Kokani Vishwas YouTube channel मध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आपण आलो फिरायला shrivardhan ब्रिजवरती. सुंदर बीच आहे, बघू शकता तुम्ही. सकाळी गेलेलो हरिहरेश्वरला फिरायला, आता आलो shrivardhan ला. सुंदर बीच आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता shrivardhan बीच आहे. इकडे आहे खेकडा, मोठा खेकडा, बघू शकता केवढा खेकडा आहे मोठा. हा बीच आहे पूर्ण, सुंदर बीच आहे. तर आता आपण बीच फिरतोय आता, बघू शकता तुम्ही सनसेट बघू शकता, सुंदर आहे. चाललो चालत चालत पुढे फिरत फिरत, मी आहे, दीदी आहे, भाऊजी आहेत, मयंक पण आहे तुझ्यासोबत. ते पहिल्या video मध्ये बघितलं असेल त्याला. त्याच्याच घरी आम्ही राहणार आहोत आज. बघा तुम्ही, सुंदर सनसेट आहे, बीच पण एकदम सुंदर आहे. खेकडा बघितला का तुम्ही, मोठा खेकडा, मोठा होता खेकडा तो. बोटी बघत आता फिशिंगला गेले बाहेर, तुम्हाला दाखवतो बोटी सुद्धा. त्या बोट्या आहेत त्या साईडला, सर्व खाली लांब आहे, दिसणार नाही. मच्छीच्या बोट्या सर्व, सर्व पब्लिक आहे सर्व इकडं. सुंदर बीच आहे, बसासाठी पण बांधलेलं आहे, पब्लिकला बसासाठी सुद्धा बनवलेलं आहे, गार्डन आहे. साईडला बीच आहे, सुंदर बीच आहे, मोठा पण आहे. आणि समुद्राला लाटा आहेत, कारण का पावसाचं वातावरण आहे 2-3 दिवस, त्यामुळे. तर आपण चालतो आता पुढे जातोय थोडं, तुम्ही परत पाठी येणार, पुढे बघायला जातो आपण. बीच खूप मोठा आहे, त्या साईडला सुद्धा आहे, पलीकडं बघू शकता. तिकडे दिसणार नाही कारण सनसेट होत आला आता, दिसत नाही त्या. बघू शकता टोपी पण मस्त घेतली मी. टोपी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. नवीनच घेतले, बोललो बघू कशी दिसते टोपी.
तर आपण चाललो पुढे चालत चालत. इथे एक चांगली गोष्ट आहे म्हणजे सिक्युरिटी आहे, आपले पोलीस निरीक्षक होमगार्ड बीचवरती आहेत संरक्षणासाठी. पब्लिक आपली माहिती आहे तुम्हाला, काय ऐकत नाही, ते पाण्यात जातो, पाण्यात उतरले, एवढा वारा बिरा आहे, पाण्यामध्ये उतरलेत. खूप सुंदर बीच आहे. चला भेटू आता पुढे. हा पॉइंट आहे, बीचचा मेन पॉइंट आहे वाटते, बनवलेला आहे, सुंदर बनवलेलं आहे. नाव पण आहे shrivardhan, बघू शकता तुम्ही, सुंदर नाव काढलेलं आहे, एकदम भारी. बोट पण बघा वरती माठ बीट दाखवलेलं आहे. सुंदर परिसर आहे, सुंदर एकदम बांधकाम पण. मेन म्हणजे पब्लिकला बसण्यासाठी सुद्धा बनवलं आहे, गार्डन बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ह्या साईडला बीच आहे, ह्या साईडला बसायला आहे.
स्टॉप कर.
तर हे बघू शकता तुम्ही, इथून सनसेट एकदम सुंदर दिसतोय, खूप छान दिसतोय इथून, बघू शकता. खूप मोठा बीच आहे. तर आता आपण पुढे चाललो चालत चालत ह्या साईडला पुढे एकदम. चला आपण जाऊया पुढे. इकडे बघू शकता एक कोलंबी आहे मोठी बनवलेली, सुंदर बनवली, केवढी मोठी आहे बघा, एवढी मोठी आहे. हे सर्व वेस्टेज मटेरियलपासून बनवलेले सर्व आहे. बघूया तुम्ही, पुढे मोठी कोलंबी आहे, इकडे कोलंबी, इकडं या साईडला बीच आहे. आता आपण परत चाललोय, परतीचा प्रवास रिटर्न. तिकडून त्या टोकावरून जाऊन आलो त्या साईडने, आता ह्या टोकात चाललो समोरच्या. तुम्ही खूप मोठा बीच आहे हा. जायचं चाललो पुढे, दीदी आहे, भाऊजी आहेत, चाललो आम्ही. दादा आणि मयंकने आम्हाला खूप सपोर्ट केला, आमच्याबरोबर ते दुपारपासून आहेत. चला आता पुढे चालत चालत जाऊया, चला पुढे भेटूया आता.
थांबा हो.
इथं पाठी shrivardhan नाव आहे, हे सुंदर नाव आहे इथं. म्हणजे तुम्ही इकडे भाऊजी आहेत, मयंक आहे, हे सुंदर बांधलेलं आहे इथं, पॉईंट आहे. सनसेट बघू शकता तुम्ही, सुंदर सनसेट आहे व भारी वातावरण आहे, मस्त वाटतंय. सनसेट एक नंबर झालेला आहे.
shrivardhan बीच. आता आपण चाललोय पुढे. पुढे एक खेकडा आहे, खेकडा तुम्हाला दाखवतो मी. पहिलं तिकडं खेकड्याच्यातून गेलेलो, तर ते काम चालू होतं ते. आज ऑर्केस्ट्रा आहे त्यांच्या इथे, त्या डेकोरेशन चालू आहे त्यांचं. तर बघू शकता खेकडा दाखवतो तुम्हाला, खेकडा पुढं सुंदर बीच आहे. सनसेट बघू शकता तुम्ही, पण भारी. आता आपण त्या टोकापासून जाऊन आलो, आता त्या टोकाला चाललो पुढे. तर पुढे तुम्हाला दाखवतो मी खेकडा. ते सर्व वेस्टेज मटेरियलपासून बनलं आहे. ते कोलंबी बघितली असाल, ती पण वेस्टेज मटेरियलपासून बनली आहे. ते खेकडा आहे, खेकडा पण त्याच पद्धतीने बनलेला आहे, सर्व वेस्टेज मटेरियल. तर बघू शकता हा खेकडा केवढा मोठा आहे, तयार केला. आता तिथं काम चालू आहे, म्हणजेच त्यांचा ऑर्केस्ट्रा आहे. यासाठी ते बॅनर पाहिजे, बॅनर लावलेले आहेत, परंतु खेकडा खूप मोठा आहे. ते डेंगी तुम्हाला दिसत असतील, बघू शकता केवढा मोठा आहे. तर आता आपण चाललो दुसऱ्या पॉईंटवरती. त्या साईडून आलो आपण त्या कोपऱ्यावरून, चाललो या साईडला पुढे. दीदी आहे, मी आहे, दादा आहे, बघून चाललो आम्ही. तर आपण चाललो त्या पॉईंटवरती पुढं. तिकडं होडीसुद्धा आहे, हा दादा बोलतोय. तर आपण चालत चालत जाऊया. तिकडं बघू शकता सनसेट झालेला आता त्या साईडने. तर जाणार आहे त्या पॉईंटवरती. तिकडचा तो पॉईंट बघितला कोपऱ्यावरचा, आता ह्या कोपऱ्यावर आलो. ह्या कोपऱ्यावरून जाणार, ह्या बघितला की जाणार घरी.
ऑर्केस्ट्रा.
हा ते एक ऑर्केस्ट्रा आहे त्या खेकड्याच्या इथं, तुम्ही बघितलं असेल बॅनर बाजी केलेली आहे तिथं. तर आज ऑर्केस्ट्रा आहे, बघायचं आणि जायचं. चला आता भेटूया त्या पुढे होडीच्या तिथे. तर आता आपण त्या पॉईंटवर पोचलो आहोत. आपण तिकडून चालत आलो त्या साईडने, त्या पॉईंटवरून ह्या पॉईंटला आलो. तिकडे खेकडा होता, कोलंबी होती. आता इकडे होडी आहे समोर, मला दाखवतो ते होडी. सुंदर पॉईंट बांधलेले आहेत. बीच पण सुंदर आहे, काही कचरा पण नाही, काय ना, स्वच्छता एकदम. हे बघू शकता तुम्ही, स्वच्छता बोर्ड सुद्धा लावलेले आहे स्वच्छतेचे.
हे गार्डन बिर्डन मस्त तयार केलेलं आहे. ही समोर होडी तयार केलेली आहे. सर्व नारळ सर्व झाडं आहेत, नारळीची, सुपारीची, सर्व बाग आहे तिकडं, बघू शकता तुम्ही. इकडं आहे ते आपली होडी. हा पॉईंट आहे, शेवटचा पॉईंट आहे हा. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर होडी आहे, बघू शकता. खूप भारी वाटते इथून. कोली बांधव जाला मारते वेळी बघू शकता तुम्ही, सुंदर नजारा. तर बघू शकता सुंदर सनसेट झालेला आहे. थोडा वेळानं अंधार होईल. लाईटसुद्धा पेटलेली आहे इकडे, खूप भारी वाटत आहेत लाईट. बघू शकता इकडं ही बोट आहे, बोटीच्या पण लाईटिंग दिलेली आहे. सुंदर नजारा एकदम, बघायला भारी वाटते खूप. बनवलेले पण मस्त आहे एकदम. त्या साईडला सुंदर समुद्र, लाटा वारा सर्व खवळलेला समुद्र आहे एकदम. बघू शकता लाटा की जोरात जोरात आहेत. तर थोड्या वेळानं आपण पण घरी जाऊ. तर बसतो थोडा वेळ, तर भेटू नंतर. सुंदर लाईटिंग, लाईटिंग सुंदर आहे, ते बघू शकता. हे बघा, भारी लाईटिंग आहे. शेवटपर्यंत तिकडे त्या टोकापर्यंत पूर्ण गार्डन केलेलं आहे. साईडला बीच आहे, भारी वाटलं. इथं स्वच्छता पण आहे इकडे पूर्णपणे बीचवरती. स्वच्छता. आम्ही या टोकाला गेलेलो पाठीमागे, मग त्या टोकावरून जाऊन आलो. आता आहे ऑर्केस्ट्रा, लाईव्ह ऑर्केस्ट्रा आहे, ते चाललो बघायला. video शेवटपर्यंत बघा, video आवडली लाईक करा, चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. बघू आता थोडं आता ऑर्केस्ट्रा कसा आहे ते बघूया आता. मी तर पहिल्यांदाच बघतोय बीचवरती ऑर्केस्ट्रा, बघूया आता. चला तेच भेटूया आता ऑर्केस्ट्रा. आता आपण चाललोय पुढे ऑर्केस्ट्रा बघायला. जर आवाज तर येत असेल तुम्हाला, तर ऑर्केस्ट्रा बघायला चाललोय. थोडं लाईटिंग वेटिंग आहे, बघा तुम्ही. कॉल करतोय बाबा. बघू आता खेकडा आहे, खेकड्याचा आहे ऑर्केस्ट्रा, बघू शकता तुम्ही. तर इथं आहे आता ऑर्केस्ट्रा, बघू शकता तुम्ही. या खेकड्याच्या इथं मोठा खेकडा आहे खूप, टाकापासून टिकाऊ सुंदर खेकडा बनवलेला आहे. आता ऑर्केस्ट्रा आहे.
हा कार्यक्रम पाऊस येईपर्यंत चालू राहणार आहे. कशासाठी? फक्त टुरिस्टसाठी. आणि आमच्या गावात जे जे आहेत कलाकार त्यांच्यासाठी हा खुला व्यासपीठ आहे. रायगड टाइम्स स्पॉन्सर्ड आपल्याला मदत करतायत shrivardhan नगरपालिका यांच्या सौजन्यानं हा कार्यक्रम सादर होतोय. आता हा कार्यक्रम पहिला नारळ फुटल्याशिवाय आपल्यामध्ये कार्यक्रमाची सुरुवात होत नाही, म्हणून मी मान्यवरांना विनंती करतोय की त्यांनी समोर यायचं आहे. रायगड टाइमचे संपादक श्री राजेश वेलकर सर त्यांनी समोर यायचं आहे. त्यानंतर निवासी नायब तहसीलदार प्रथमेश बुरके सर यांना विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे. मी thank you बोलतोय alibaug चे आमचे ज्येष्ठ पत्रकार, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर यायचं आहे. मोनिश दादा, shrivardhan नगरपालिकेचे सीओ श्री विराज लबडे सर यांना मी thank you बोलतो. त्यानंतर आमचे पोलीस निरीक्षक रिकामे सर यांना thank you बोलतो. हा आणि कार्यक्रम सादर पूर्ण करण्यापूर्वी मी आमच्या संपादक रायगड टाइमचे स्पॉन्सर राजन वेलकर सर यांना विनंती करतोय या कार्यक्रमाबद्दल थोडी 2 मिनिटात रूपरेषा सांगावी.
alibaug ला हा गेल्या वर्षी कार्यक्रम आपण सुरू केला आहे alibaug बीच शो नावाने. alibaug मध्ये गेल्या वर्षभरामध्ये लगभग पूर्ण महाराष्ट्र म्हटलं देश नाचून गेला आहे आणि मजा करून गेला आहे. ह्या कार्यक्रमाची मूळ कन्सेप्ट अशी आहे की आपण आपल्या कुठल्या कुठून कुठून गावातून आमच्या shrivardhan मध्ये येता, आनंद घेण्यासाठी मला वाटतं इथे आल्यानंतर एकदा काळोख पडला की त्यानंतर थोडं आपली एक संध्याकाळ सुहानी करण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि या कार्यक्रमाचा मूळ कन्सेप्ट हीच आहे की आपण सगळ्यांनी या कार्यक्रम ऍक्च्युली आम्ही सादर करतो जरी असलो तरी ह्या कार्यक्रमामध्ये सर्व टुरिस्ट जे पर्यटक आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे. आमचे जे गायक आहेत त्यांच्या गाण्यांवरती आपल्याला नाचायचं आहे आणि ज्याला कोणाला गाणं गाता येतं त्यांनी इथे नाव नोंदणी करावी आणि त्यांनी सुद्धा गायचं आहे इथे. त्यामुळे हा कार्यक्रम जरी आमच्या इथे 2-3 प्लेयर्स आपले 5-6 प्लेयर्स इथे दिसत असले तरी पर्यटकांनी या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. आणि हा कार्यक्रम मे महिन्याच्या एंडिंग पर्यंत म्हणजे पाऊस सुरू होईपर्यंत दर शनिवार रविवारी होणार आहे. पर्यटकांसोबतच संपूर्ण श्रीवर्धनकरांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. इतकंच सांगेन. धन्यवाद.
लाले डोंगरा पालखीला नाचिन गुलाल उरवू चैताच महिन्या.
तुझं देऊळ साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उरवू चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग, तुझं देऊळ साजतै पालखीला नाचिन गुलाल उरवू चैताचे महिन्यान.
पालखीला नाचिन गुलाल उरवू चैताचे महिन्या. Thank you, thank you दादा.
क्या बात, क्या बात. अरे असे आमच्याकडे जर येत असतील कलाकार तर मग आम्ही सुट्टी घ्यायची आता. <laughs> है ना? छान. अजून नाचायचं तुम्हाला?
पारूचे पल्ल्यावरी पाला मावरा दिसतंय सोनेरी. पारूचे पल्ल्यावरी पाला मावरा दिसतंय सोनेरी. अरे.
रे काका मावरा हौसाचा, रे काका मावरा हौसाचा, त्या मालूचे पल्ल्यावर अरे कोली नो दाखवा म्हणताय मावरा काटेरी.
तर आज ऑर्केस्ट्रा होता, पहिल्यांदा होता बीचवरती. स्टार्टिंग झाली आजपासून, शनिवार रविवार रोज असणार आहे तो ऑर्केस्ट्रा. खूप सुंदर होता, गाणी बिणी सुंदर एकदम.
घालणार ना. हा, आणि
कोणाला पाहिजे कोणी पण बोलू शकतो म्हणजे पर्यटनमध्ये.
प्लस पाऊस येतपर्यंत सॅटर्डे संडे ओपन राहणार आहे. 6:30 ते 7:45 पर्यंत किंवा 8:15 पर्यंत टायमिंग आहे. कोणाला यायचं असेल तर shrivardhan बीच असेलच, तुम्ही या.
तर तुम्ही आता ऐकलंच, मयंकने सांगितलं तुम्हाला, ते पाऊस पडेपर्यंत आहे चालू राहणार आहे शनिवार रविवार.
बारकेला आणायला लागली.
जर कोणी आलं ह्या बीचवरती तर जरूर याचा आस्वाद घ्या. खूप सुंदर प्रोग्राम आहे. तर video आवडली video लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
नाही नाही, आहे गाडी आहे
भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ना, असेल तरी थांबलेला.